Hello friends, Kitchen Queen Recipes तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण तांदळाच्या पिठाची भाकरी कशी बनवायची ते पाहणार आहोत. ही तांदळाच्या पिठाची भाकरी आपण पिठावरती थापून भाकरी करणार आहे, पाण्यावरती नाही. कारण आमच्या भागामध्ये ज्वारीची भाकरी बनवतात, तांदळाच्या पिठाची भाकरी शक्यतो कोणी बनवत पण नाही आणि खातही नाही. पण मला आज भाकरी खायची इच्छा झालेली आणि घरात तांदळाचं पीठ शिल्लक होतं, ज्वारीचं पीठ शिल्लक नव्हतं. चला तर म्हटलं तांदळाच्या पिठाची भाकरी बनवूया. काही ठिकाणी तांदळाची भाकरी पाण्यावरती थापून करतात, परंतु आमच्याकडे ज्वारीची भाकरी असते आणि ही पिठावरती थापली जाते. त्याच पद्धतीने मी तांदळाच्या पिठाची भाकरी केलेली आहे आणि एकदम सुरेख आणि मौसूत अशी भाकरी झालेली. त्यासाठी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि मला या तांदळाच्या पिठाच्या 2 भाकरी बनवायच्या होत्या. थोडंसं पीठ भिजवून घेतलं आणि एका भाकरीच्या मापात जेवढं पीठ घ्यायचं तेवढं छान असं मळून घेतलेलं आहे. भाकरीचं पीठ भिजवत असताना कोणतंही गरम पाणी किंवा कोमट पाणी घेतलेलं नाही, थंड पाण्यातच पीठ छान असं भिजवून घेतलं. पीठ छान असं मळून घेतलं आणि आता थोडंसं पीठ परातीमध्ये घेऊन भाकरी आपण थापून घ्यायची आहे. भाकरी थापायला सुरुवात करण्याअगोदरच गॅसवरती तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे आणि हलक्या हाताने छान अशी गोलाकार भाकरी थापून घ्यायची आहे. हलक्या हाताने गोलाकार भाकरी छान अशी फिरवत राहायचं आणि थोडीशी थापून घ्यायची. अशा पद्धतीने भाकरी छान अशी थापली तर छान पसरली जाते आणि एकदम पातळ अशी भाकरी मी बनवलेली आहे, तुम्ही ते पाहू शकता. एकदम गोलाकार भाकरी झालेली आहे आणि भाकरी कुठेही परातीला चिकटत नाही. हलक्या हाताने भाकरी गोलाकार फिरवत राहायचं म्हणजे भाकरी एकसारखी थापता येते आणि भाकरी कुठेही चिरडतही नाही. आणि भाकरी एकसारखी छान अशी थापून झाली. गॅसवरती जो तवा गरम करण्यासाठी ठेवलेला तो पण छान असा गरम झालेला, त्यामध्ये भाकरी टाकली आहे. भाकरी टाकल्यानंतर भाकरीला एका बाजूने पाणी लावून घ्यायचं आहे आणि भाकरीची बाजू पलटून घ्यायची आहे. भाकरीला छान असं पाणी लावून घेतलं सर्व बाजूने आणि आता दुसऱ्या बाजूने भाकरी आपल्याला भाजायची आहे. ही भाकरीची बाजू पलटून घ्यायची. गरम तव्यामध्ये भाकरी टाकल्यानंतर एका मिनिटाच्या आत भाकरीची बाजू पलटायची आहे. पाणी लावलं आणि भाकरी छान अशी पलटली. आता दुसऱ्या बाजूने छान अशी भाकरी भाजून घ्यायची आहे. दुसऱ्या बाजूने भाकरी छान अशी भाजलेली आहे, तुम्ही ते पाहू शकता. आता तवा गॅसवरती जो तवा आहे तो साईडला केलेला आहे. तुम्ही तव्यात ही भाकरी ही भाजून घेऊ शकता, परंतु मी गॅसवरती भाकरी छान अशी भाजणार होते, त्यासाठी तवा एका साईडला केलेला आहे. तवा साईडला केलेला आहे आणि भाकरी अशी पालथी टाकून छान अशी भाजून घेणार आहे. तुम्ही ते पाहू शकता, भाकरी छान अशी टम्म फुगलेली आहे. मी अशी गॅसवरती भाकरी भाजून घेते. तुम्हाला जर अशी आवडत नसेल तर तुम्ही तव्यामध्येही भाकरी भाजून घेऊ शकता. भाकरी छान अशी खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायची होती, कारण शक्यतो मी भाकरी अशाच भाजते.
काहींना अशा भाकरी आवडत नाही, थोडासा डाग भाकरीला पडला की भाकरी लगेच काढून घेतात, परंतु मी भाकरी भाजून घेत असताना अशा खरपूस होईपर्यंत भाकरी भाजून घेते. तुम्ही ते पाहू शकता, भाकरी छान अशी झालेली आहे आणि भाकरीला छान असा पदरही सुटलेला आहे आणि एकदम पातळ अशी भाकरी थापलेली आहे आणि मऊसूत भाकरी झालेली आहे. घरात एखादी पालेभाजी जर बनवली असेल तर मला भाकरी आवडते पालेभाजीसोबत खाण्यासाठी, त्यामुळे मी भाकरी बनवली आणि ती चवीलाही छान लागलेली. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.